शेतकऱ्यांच्या मागण्यांसाठी देगलूर येथे 30 सप्टेंबर रोजी मोगलाजी अण्णा शिरशेटवार यांच्या नेतृत्वाखाली भव्य जन आंदोलन मोर्चा. सामाजिक कार्यकर्ते मीरा मोहिद्दीन शेख सालार यांनी शेतकऱ्यांच्या प्रश्नासाठी उतरणार रस्त्यावर. देगलूर तालुक्यात झालेल्या ढगफुटीमुळे शेतकरी आणि नागरिकांचे मोठे नुकसान झाले आहे. शासन दरबारी वारंवार निवेदने देऊनही योग्य ती आर्थिक मदत मिळाली नाही. शासन टाळटाळ करत आहे अशी खंत व्यक्त करत सामाजिक कार्यकर्ते मीरा मोहिद्दीन शेख सालार यांनी 30 सप्टेंबर रोजी उपजिल्हाधिकारी कार्यालयावर भव्य जन आंदोलन मोर्चा काढण्यात येणार असल्याचे लेखी निवेदन उपजिल्हाधिकारी देगलूर यांना देण्यात आले आहे. यावेळी माजी नगराध्यक्ष मोगलाजी अण्णा शिरशेटवार, उत्तम कुमार कांबळे, शत्रुघ्न वाघमारे, डॉक्टर मिलिंद शिकारे, सय्यद सर, राजू पाटील लच्छनकर, जयपाल कांबळे, बालाजी पाटील थडके, मोहम्मद रऊफ आदी काँग्रेस पक्षाचे कार्यकर्ते, पदाधिकारी, शेतकरी, नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
करणार आहे. प्राध्यापक उत्तम कुमार कांबळे सर, नेमकं हा प्रकरणामध्ये काँग्रेस पक्षाच्या
या प्रसंगी शेतकऱ्यांच्या सर्वसामान्यांच्या प्रश्नांना वाचा फोडत उत्तम कुमार कांबळे यांनी आपले विचार मांडताना आघाडी
आणि दुसरा मुद्दा जे शेतकऱ्यांचा आहे ते काय
सध्या जे सद्य परिस्थिती आहे
सरकारवर निशाणा साधला.
करणार आहेत? आणि आपल्यासोबत प्राध्यापक उत्तम कुमार कांबळे सर, नेमकं हा प्रकरणामध्ये काँग्रेस पक्षाच्या वतीनं दुसऱ्यांदा निवेदन सादर करण्यात आलं आणि दुसरा मुद्दा जे शेतकऱ्यांचा आहे ते काय आहे?
सध्या जे सद्य परिस्थिती आहे मराठवाड्यामध्ये, विशेषतः नांदेड जिल्ह्यामध्ये ढगफुटी झालेली आहे, अतिवृष्टी झालेली आहे, इथलं जीवनमान उद्ध्वस्त झालेलं आहे आणि या सरकारला जागा करण्यासाठी अनेकदा निवेदन देऊन हे सरकार जागा होत नाही आहे. हे गेंड्याच्या कात्रीचं सरकार आहे, म्हणून या जागा करण्यासाठी, इथल्या माणसाला न्याय मिळवून देण्यासाठी भारतीय राष्ट्रीय काँग्रेस ही मैदानावर उतरलेली आहे आणि त्यांना सूचना देऊन आम्ही येणाऱ्या 30 तारखेपासून या भागामधल्या न्याय मागण्यासाठी आम्ही उपोषण करत आहोत. नाहीतर आमची लढाई रस्त्यावरची लढाई लढू असं आमचं काँग्रेस जनाचं मत आहे. आणि इथल्या ज्या मागण्या आहेत ही आज जीवन जेवण विस्कळीत झाले, आज त्यांना खाण्यापिण्याचा प्रश्न आहे, विद्यार्थ्यांना शालेय जीवनाचे वह्या पुस्तकं नाही आहेत, रस्ता नाही आहे, पाणी नाही आहे पिण्यासाठी, हे सरकार झोपेत आहे आणि या जागा करण्यासाठी आज आम्ही या ठिकाणी आलो आणि सरकारला निवेदन देऊन त्यांना जागा करण्याचा आमचा प्रयत्न आहे. आणि सरकार जागा करत नसेल तर आम्ही यापुढे ढोल ताशा देखील वाजवू अशा पद्धतीचं आमचं आंदोलन राहणार आहे.